घरात लक्ष्मी असावी. सुंदर अशी एक छोटीशी कथा आहे. एकदा नारदजींना भूक लागायची, खूप भूक लागायची, पोटातली आग काय शांत बसू देत नव्हती. नारदजी प्रत्येक ठिकाणी जायचे, इकडे तिकडे प्रत्येक ठिकाणी जायचे आणि भिक्षा मागायचे. मागता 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 अनुसय मातेच्या द्वारात आले. अनुसय माताला म्हणे भिक्षा द्या. गुरुजी या ना, पंचपक्वानाचं भोजनाचं ताट करते, स्नान वगैरे करते, सुचिरभूत होते आणि तुम्हाला जेवायला भोजनावरती मी भोजन देते तुम्हाला. आई एवढा वेळ नाही माझ्याकडं, पोटातली आग शांत बसू देत नाही ग, दोन मिनिटही मला दम निघत नाही, एक मिनिटही नाही दम निघणार, काहीतरी खाण्यासाठी दे. अनुसय माताना म्हणावं, गुरुजी एवढी भूक लागले का, एक फळ दिलं खाण्यासाठी. गुरुजी हे फळ खा, तुम्हाला तुमची भूकच मिटून जाईल, भूकच लागणार नाही कधी. नारदजींना फळ खाल्लं पहा तर पोटातली आग शांत झाली. लक्ष देऊन ऐकलं तर कळलं सगळ्यांना. फळ खाल्लं, पोटातली आग शांत झाली. आणि जेव्हा अनुसय मातेचा अधिकार नारदजींना कळाला, ब्रह्मांडामध्ये फिरायचे, अनुसयेसारखी महान पतिव्रताच नाही, अनुसयेसारखी मोठी पतिव्रताच नाही, अनुसयेसारखी मोठी पतिव्रताच. जात असताना कैलासमधून चालले होते आणि कैलासामध्ये ब्रह्मा विष्णू महेश तिघांच्या पत्नी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आलेल्या होत्या. कशाच्या कार्यक्रमाला? काय असतं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला? काय वाटतात बरं? चमचा, त्यांना काहीच वाटता येत नाही. आणि वाटी, त्या धडपोहे खाता येईना आणि त्या जेवणही करता येईना, ती वाटी फक्त पाहायची आणि वर ठेवून द्यायची. चमचे बी तसेच असतात, एवढे एवढीशे, तुपही वाढता येईना, त्यांना पोहेही खाता येईना आणि भाजीही वाढता येईना. कंगवा असतो, भावली भावलीचे केस विसरायचा असतो तो कंगवा. कारण ते वास्तव मला माहिती, सगळेजण एकत्रित येतात. आता लई निघालाय, आता शेतामध्ये करतात महिला मंडळी, पंधरा पंधरा पन्नास पन्नास जणी मिळून हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप आनंदाने उत्साहात. करू नका असं नाही म्हणायचं मला. एकत्रित आल्याच्या नंतर ही तिच्या गप्पा हाणल, ती तिच्या हाणल. एक म्हणन तू लई भारी दिसत होती, दुसरी म्हणन काय मेकअप केलता तू, तिसरी म्हणन काय साडी घेतली होती भारी तू, लईच भारी दिसत होती. सगळं झालं. ब्रह्मा विष्णू महेश तिघा जणांच्या पत्नी होत्या आणि त्यांनी ऐकलं. नारदजी म्हणतायत अनुसयेसारखी महान पतिव्रताच नाही. या तिघींना पाहिलं आणि एका बाईला दुसऱ्या बाईचं मोठे पण सहन होत नाही, होत सहन कधी कधी सहन होत नाही. तिघींनी आवाज दिला, नारदजी इकडे या. शंडीवाले बाबा आले, म्हणे बोला काय म्हणता, काय म्हंटले तुम्ही? अनुसयेसारखी महान पतिव्रताच नाही, मोठी आहे, अ तुमच्यापेक्षा मोठी, आमच्यापेक्षा महान आहे, तुमच्यापेक्षा एवढी महान आहे, तुमच्या तिघींचे धातूचे पुतळे करून तिनं डाव्या पायाच्या करंगळीला बांधले, ती एवढी महान आहे. असं जसे नारदजी निघून गेले, ब्रह्मा विष्णू महेश आले, तिघी जणींनी हट्ट धरला. म्हणजे ऐका, अनुसया हा महान पतिव्रत आहे, एक काम करायचंय, तिचं पातिव्रत्य भंग करा, तिचं पातिव्रत्य भंग करा. ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात एखाद्या बाईचं पातिव्रत्य भंग करणं, तिचं तप मोडकळीस आणणं ही चांगली गोष्ट नाही, एवढं मोठं महापाप नाही करू शकत. हट्ट धरला, पातिव्रत्य भंग करावं लागेल तुम्हाला. ब्रह्मा विष्णू महेश साधूंचं रूप धारण केलं आणि साधूचं रूप धारण करून जेव्हा अनुसया मातेच्या द्वारामध्ये आले, माई भिक्षाम देही, आई भिक्षा घाला. अनुसया माता बाहेर आल्या. आत्ता थांबा, भिक्षा घेऊन येते मी. अनुसया माता निघाल्या, पण साधू महात्मे म्हणतात, आई ते भिक्षा नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला नग्न भोजन पाहिजे. अनुसया मातेच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं आणि अनुसया मातेने विचार केला की मला नग्न भोजन मागणारी सर्वसामान्य माणसं नाहीत. पातिव्रत्य कधी भंग होऊ दिलं नाही, आज तर स्वामी घरी नाहीत, पण मला नग्न भोजन मागणारे असे साधू आहेत तरी कोण? मालकाच्या स्वामीजींच्या कमंडलू मधलं पाणी घेतलं आणि जेव्हा ते पाणी घेऊन अंतर्ज्ञानानं पाहिलं, साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश होते. का परीक्षा घेण्यासाठी आले होते? पातिव्रत्य भंग करण्यासाठी आले होते. नग्न भोजन याचा दोन अर्थ होतात पहा. नग्न एक विवस्त्र आणि दुसरा न अग्न, ज्याला अग्नीनं स्पर्श केला नाही ते पूर्ण अन्न, ते आई नग्न भोजन म्हणजे आईचं दूध. मालकाच्या कमंडलू मधलं पाणी घेतलं आणि ते पाणी जेव्हा साधू महात्म्यांच्या वरती फेकलं, शिंपडलं, मोठी मोठी साधू महात्मे छोटी छोटी बाळं झाले, छोटी छोटी बाळं झाले. आणि जेव्हा त्यांना दूध पाजलं अनुसया मातेनं, त्यांचे भोजन पूर्ण केलं आणि तिघांनाही पाळण्यात टाकलं. ही ख्याती जेव्हा नारदजींना पाहिली आणि नारदजींच्या लक्षात आलं ब्रह्मांडामध्ये नारदजी फिरतायत. भारत नारी की शक्ती महा भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान जिसे, हार गए भगवान जिसे, हार गए भगवान जिसे, हार गए भगवान जिसे, हार गए भगवान. ब्रह्मा हारे विष्णु हारे, ब्रह्मा हारे विष्णु हारे, भोले बाबा हारे, भोले हारे भारत नारी की शक्ती महान, भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान जिसे हार गए भगवान, जिसे हार गए भगवान. भारत नारी की शक्ती महान, जिसे हार गए भगवान. ही ख्याती ऐकत ऐकत नारदजी ब्रह्मांडामध्ये फिरायचे. भारत नारी की शक्ती महान. कैलासामध्ये आल्याच्या नंतर पाहिलं तिघी जणी एकत्रित होत्या. एकमेकीला विचारायचे, तुमचे आले का? ही म्हणायचे आमचे नाही आले. त्यांना टेन्शन आलं. ही म्हणायची गाडीचं टायर तर फुटलं नसेल ना, चोरांनी यांना अडवलं तर नसेल ना, नेमकं झालं काय असेल काही कळना. नारदजींना बोलवलं, ओ शंडीवाले बाबा इकडे या. आणि नारदजी म्हणत होते, काय म्हटले तुम्ही? भारत नारी की शक्ती महान, भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान. आमचे ते पाहिले का? म्हणे कोण? साधू वेशात गेलेले. हा ते का? म्हणे येतील का? ते म्हणे काही सांगता येत नाही. म्हणे काय केलं तिनं? नारदजी म्हणतात आता ती काय करायची राहिली, सगळं करून बसली आता. म्हणे असं नारदजी आमची मदत करा ना थोडीशी, आम्हाला त्यांना घेऊन यायला मदत करा. नारदजी म्हणतात साधू महात्मे अशा भानगडीत कधी पडतच नाहीत, अशा भानगडीत नाही पडत आम्ही. नारदजी निघून गेले. जेव्हा या तिघी जणी जेव्हा आले अनुसय मातेच्या द्वारात त्यांनी आवाज दिला, अनुसय बाहेर ये. अनुसय म्हणता म्हणतात बोला कोण? आमचे ते आले का? कोण साधू वेशात आलेले? अहो ते का आहेत ना, कुठे आहेत? पाळण्यात. पाळण्यात म्हटल्यावर जीवात जीवाला, पाळण्यात का होईना आहेत, कुठे का असेना पण पाळण्यात तरी आहेत. म्हणे आमच्या आम्हाला देऊन टाका. अनुसया माता म्हणतात घेऊन जा, तुमचे तुम्ही ओळखान घेऊन जा. मला सांगा, तिघ लहान लेकरं जेव्हा असतात ना, दोन महिन्याचे एक महिन्याचं, तेव्हा लेकरं सारखे दिसतात जवळपास, ओळखायला येत नाही आपलं कोणतं नेमकं. ब्रह्मा विष्णू महेश तीन पाळण्यामध्ये. पार्वती माता म्हणतात आमच्या आम्हाला देऊन टाका. अनुसया माता म्हणतात ओळखून घेऊन जा. लक्ष्मी माता म्हणतात आमच्या आम्हाला द्या. अनुसया माता म्हणतात तुमचे तुम्ही ओळखून घेऊन जा, मी तुम्हाला आडवे आले का, ओळखा आणि घेऊन जा. आणि लहान लेकरं सांगते पहा सगळे सारखे दिसतात लहानपणी. मला सांगा, जेव्हा असं गोंडस असं बाळ असतं त्याला एखाद्या माणसाकडे जायचं नसेल, पार्वती मातेनं काय केलं, भगवान विष्णूंना उचललं, मध्ये झोपलेले होते, विष्णूला उचललं. विष्णू सांगतात, अगं पार्वती मी भोलेनाथ नाही, मी विष्णू आहे, सोड मला, सोड. पण बोलता येईना, लहान लेकरू कुठं बोलतंय, बोलता येईना, हातपाय खोडायला लागलं. हातपाय खोडायला लागलं आणि लहान लेकरू असतं पहा, एखाद्या माणसाकडे त्याला जायचं नसेल तर त्या अगोदर हातपाय खोडतं. हातपाय खोडूनही नाही सोडलं तर ते रडतं, हातपाय खोडूनही नाही सोडलं आणि रडूनही नाही सोडलं तर ते तिसरा कार्यक्रम करत. दोन्ही सोबतच केलं भगवान विष्णूनी. पार्वती मातेनं दिलं टाकून खाली, म्हणे आपलं नाही, आपलं असतं तर असं केलंच नसतं. जेव्हा शरण आले अनुसया मातेला, माई आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो होतो, माफ करा, आमचे तुमचे लेकर म्हणून, तुमच्या सोना म्हणून, आम्हाला तुमचे लेकर म्हणून पदरात घ्या. अनुसया मातानं जेव्हा कमंडलूमधलं पाणी घेतलं आणि शिंपडलं तेव्हा लहान लहान छोटी छोटी बाळं मोठी मोठी झाले, स्वतःच्या मूळ रूपामध्ये आले, साक्षात ब्रह्मा विष्णू महेश आणि रूप धारण केलं. अनुसया माता म्हणतात तुम्ही आता तुमच्या मार्गाला निघून जा, पण अनुसया मातेला ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात आई जाऊ तर कुठे जाऊ, जात नाही कुठे, तीन रूपानं नाही राहू शकत, पण तुमच्या जवळ एकच रूपानं राहू. तीन शिरे सहा हात आणि तया माझा दंडवत, दत्त रूपानं तुमच्या जवळ राहो. ही श्री शक्तीची ताकद आहे. पहा, महिला सर्वसामान्य नाही, आजकालची महिला वेगळ्या आहेत. आजकालचा विषय सोडून द्या. लग्न होऊन जर सासरी गेल्या तरी एक सांगकामी होती, दुसरी कानपाडी, तिसरी आगाव कामी, चौथा प्रकार आहे हुंदाडा. लक्ष देऊन ऐकलं तर कळल तुम्हाला. सांगकामी काय, सासूबाईने सांगितलं सुनबाईला, सुनबाई अगं जरा दुसऱ्या मजल्याहून कचरे टाकताना माणूस बघून कचरे टाकत जा, चांगला माणूस बघून कचरे टाकत जा. वरती गेली ना अर्धा तास बसली, माणूसच येईना. गावातला कडक स्त्रीचा सरपंच पाहिला, दिलं वरून कचरा सोडून. सरपंच आले ओरडत, म्हणे सासूबाई तुमच्या सुनबाईला काही सांगा ना. सासूबाई म्हणतात सुनबाई तुला काही कळतं का ग, खुशार सरपंच दादाच्या अंगावर कचरा टाकलाय. ती म्हणे सासूबाई तुम्हीच तर सांगितलं चांगला माणूस बघून कचरा टाक. वाचार्थ नाही लक्षार्थ घ्यायचंय, आपलं कुठे लक्षात येत आहे? सांगितलेलं अजिबात कळणार. हुंदाडा कळतो का हुंदाडा? भाकरी करायला बसा, व्याख्या महाकाळात कणच कळतं कुणाची सून भाकरी करते. थपाडांग थपाडांग थपाडांग. बरं नीटही बसती का भाकरी करायला? बसली भाकरी करायला, भले नख वाढलेले त्याच्यामध्ये पावशेर पावशेर माती गेलेली, ताटही धुतलं का नाही माहिती नाही, तसंच घेतलेलं, पाठीमागून तर त्याला धूळ तशीच होती, पायाला माती लागलेली, इकडून तिकडून केस पांगलेले, काळी डुक ढेकळात टाकली तर ओळखायला नाही येणार. आणि जशी बसली तेवढ्या तिला सर्दी झालेली, सर्दी नाही पिकलेली सर्दी. तेवढ्यात माशाने असं नाकापुढं घोंग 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 आची असं केलं आणि परत पिठात हात. पप्प्याच्या बापांनो जरा जपून भाकरी खात जा, किचन मध्ये पाच जा कधी कधी काय होतंय तर.
असे असलं तर कसं म्हणावं बरं सांगा, कसा आनंद होईल. मी सांगू तुम्हाला, लग्न होस तर आजकाल पाहिलं तर बापाला टेन्शन राहतं आणि लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन होतंय. घराघरात भांडणं चालू आहेत सध्या. सासूबाईला मी सांगते, योग्य वेळेमध्ये एकदा का पन्नाशी ओलांडली तर घरात अजिबात मुंडकं घालायचंच नाही किचनमध्ये काय चाललंय म्हणून. किती शेंगदाणे घालती आणि किती काय टाकती काहीच पाहायचं नाही, कारण त्यांनाच पाहायचंय, पुढे त्यांनाच घर चालवायचंय. आता लक्ष देऊन काय उपयोग आहे? जपाची माळ घ्यायची हातात आणि दारामध्ये जाऊन बसायचं वट्यावरती. जप नाही करायचा, नारायण म्हणू नका आणि राम राम म्हणू नका, फक्त सुनबाईचा जप करायचा. अख्ख्या महाकाळात माझ्या सुनासारखी सून नाही. आणि त्यातून तुमच्या सुनबाईची मैत्रीण जर धुणं धुवायला बाहेर आली, कपडे धुवायला, तर तेवढं जोरात म्हणायचं, माझ्या सुनासारखी सून अख्ख्या महाकाळात नाही. परत गेली भांडे घासायला आली, माझ्या सुनासारखी सून अख्ख्या महाकाळात नाही. दुसऱ्या दिवशी नाही पहाटे तीन वाजता शुद्ध तुपातला शिरा आला तर माझं नाव बदलून ठेवतो मी. सासूबाईला येणार म्हणजे येणार. पण तसं केलं तर, आणि सुनबाईला वाटत असेल माझ्या सासून लेकीसारखं सांभाळावं. रोज जायचं सकाळी देवाची पूजा करण्याच्या अगोदर सासूबाईचं दर्शन घ्यायचं. बऱ्याच जणी एकीमेकीकडे पाहतात, आता काय करावं आता. <laughs> सासू सुनाकडे पाहते, सुनबाई सासूकडे पाहते. हे खरं आहे, तुम्हाला परिस्थिती सांगते मी. दर्शन घ्यायचं सकाळी सकाळी, पहिलं सासूचं दर्शन घ्यायचं. दोन दिवस शिवाय देईल, आठ दिवस देईल, पंधरा दिवसानंतर म्हणाल ना माझ्या सुनासारखी सून महाकाळात नाही. हात फिरण डोक्यावरून तुमच्या. घराघरात भांडण, लग्न होस तर बापाला टेन्शन राहतं. काळजाचा तुकडा आहे बापाच्या, लहानाची मोठी केली, एकुलती एक मुलगी आहे, माहिती नाही समोरचं घर कसं आहे, समोरचे माणसं कसे आहेत. पण जेव्हा हात जोडतो ना बाप समोरच्या माणसाला, दादा ऊसतोडीचं काम करून तुम्हाला जेवढा हुंडा लागेल, जेवढे पैसे लागेल तेवढे देतो, पण तुमचं लेकरू म्हणून माझ्या लेकीला सांभाळा. काळजाचा तुकडा आहे माझ्या, पावलं पावली तिचं रक्षण करत आलोय, माहिती नाही समोरचं घर कसं. बाप हात जोडतो दुसऱ्या माणसाच्या समोर, दादा कधी जर बोलता बोलता जर चुकली काही आमची मुलगी तर तुमचं लेकरू म्हणून पदरात घालून घ्या. मी तुम्हाला उदाहरण सांगते, एका बापाला तीन मुली होत्या. एक होती तुतानी, एक होती गंगानी आणि एक होती बोबडी. तिघीच्या तीन तरा लग्नच जमना. एवढे स्थळ पाहिले, बाप बेजार झाला स्थळ पाहू पाहू. शेवटचं स्थळ पाहिलं ते तिन्ही या तिघी जणी एकाच घरामध्ये तिघी जणी जावा जावा होणार, तिघा भावाला या तिघी जणी. लक्ष देऊन ऐकलं तर कळल. राधा अक्का, केसरा अक्का, दगडा अक्का, धोंडा अक्का, मंडा अक्का, गंगूबाई, मंजुळा. इकडं पहा, अर्ध्या जणीचे आलेत नाव, बाकीचे नंतर घेते, फक्त माझ्याकडे पहा. जेव्हा आल्या तिघी जणी लग्न जमना, शेवटचं स्थळ पाहिलं, तिन्ही भावाला या तिघी जणी सख्या सख्या जावा जावा होणार एकाच घरामध्ये. स्थळ पाहिलं आणि बापांना सांगितलं, परींनो हा माझा शेवटचा प्रयत्न आहे, हा जर का प्रयत्न फेल गेला तुमचं लग्न होणं शक्य नाही म्हणे. एक काम करायचं, उद्या पाहुणे आल्याच्या नंतर कोणी शब्दही बोलायचा नाही. पोली म्हटले, पप्पा मी ताईट नाही बोलणार. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले, सकाळी उठल्या, स्नान केलं, पंचपक्वानाचं भोजनाचं ताट होतं, पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, ज्वारीची भाकरी होती, बाजरीची भाकरी होती, वांग्याचं भरीत होतं, बटाट्याचं भरीत होतं, पापड होता, लोणचं होतं, बालुशाही होती, गुलाबजाम होते.
आणि त्याच्यामध्ये सुंदर जिरा मोहऱ्याची कढी पत्त्याची फोडणी दिलेली कढीची वाटी. आणि कढी असा पदार्थ आहे पहा, आज खाल्ली म्हणून सांगते, कढीमध्ये पाच बोट बुडून कढीचा फुरका मारल्याशिवाय कढीची चव कळत खरं.